सर्वांना श्री स्वामी समर्थ सर्व ताई आणि दादाना स्वामी समर्थ आजची स्वामी महाराजांची नित्यसेवा तर एक माई जप करून घेते श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ समर्थ श्री स्वामी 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 समर्थ శ్రీ స్వామి సమర్థ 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 శ్రీ స్వామి ఇలా తస్ అవుధి పైన శ్రీ స్వామి సమర్థ శ్రీ స్వామి సమర్థ श्री स्वामी समर्थ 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 तर स्वामी महाराजांची एक केलेलं आहे इकडं तर आता स्वामी चरित्र अध्याय दहावा अकरावा आणि बारावा त्या धावा श्री गणेशाने मग गाठी होते पूर्णपूर्ण मनुपावलन जन्म याचे सात सातकोत्तम करणे उचित आपण ऐसा मनी करून विचार आरमले स्वामी शेवटा सिंह नागरिक स्वामी समर्थ असते काय हरी नामक ग्रामीण ज्योधरवानी ग्रस्थ्रामी ग्रहस्थाश्रमी ग्रस बाळापणा मी कोणी राहत होते आनंदी संपत्ती आणि संतती अनुकूल सर्वता या प्रती सावकारी सराफी करते जणी वागती प्रश्चित तीस वर्षाची वय झाले संसारात उभणी सद्गुरु सेवेचे दिवस आले मती पालटली त्याची जरी संसारी वर्तती तरी मनी नाही शांती योग्य सद्गुरू आपल्या प्रत्येक खोटे भेटेल पंचपक्वाने सुवर्णसाठी त्यांनी भरुणी आपणा पुढे येते पाहुणी स्वप्ने अशा गोष्टी उल्लासले मानस तात्काळ केला निर्धार सोडावे सर्व घरदार मायापाश दुर्थ विवेकशास्त्री तोडावा सोलापुरी काम अंम्मस सांगून सरत्राशी निघाले सद्गुरु घरदार सोडले सोडली गोड ग्राम प्रख्यात तिथे आले फिरत फिरत जिथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले गोड मल्ला दीक्षित वेदशास्त्री पारगत धर्मकरणी सदा ईशा भगतीयची कधी तयाचं तिथे म्हणून उदगीची मग वारदाना करते कामना तिथे धरून द्वादश वर्ष अनुष्ठान केले शंकराचे पूजन प्रसन्न होऊन वर देते त्याची तुझी भक्ती पाहून संतोष झाली माझे म्हणून मी तर तुझा पुत्र होईन घरोसा पूर्ण असावा एकूण वरासी आनंदी मानसी वार्ता सांग सांगत आहे कांत्या ही चिती तोष्णी नवमास भरता पूर्ण कांता प्रसवली पुत्र रत्न मल्ला दीक्षेत आनंदोर संस्कार केले येतात चिदंबर नामादिन ठेवले त्या तया लागून शुक्ल शशी समान बाळ बाड़ वाढूके के लागले पुढे केले मौजीबंधन वेदशास्त्रीक झाले निघून शिक्षा व्याकरण काव्यग्रंथ परत पटविले पर एकदा यजमानाच्या घरी व्रत होते दंबरा चिदंबरा अवस्त्री पूजेला गे आणले प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणता गजाची प्राण विंत चालू लागला हे पातावीस मित्र झाले यजमान ये शिला अपारदा आवित चिदंबर प्रत्यक्ष जयशंकर जगधार अवतरले असं कुठे प्रौढपद नाही यज्ञ केला दीक्षित आम्ही सर्वसामग्रेमुळे द्रव्यबोध खर्चले त्या समिती एक ब्राह्मण बैसले तू वगैरे सरवून तरुणी दीक्षितांना समजले भरले होते घटता असेल लावता अमृत हस्त ते घृत झाले समजतं आश्चर्य करते सर्व जन तेव्हा पुणे शहरामाजी पेशवी होते रावबाजी, एके समय ते सहजी दर्शनाची पाठली अनेन अने राजे करीता दुसऱ्याचे द्रव्य हरिद यामुळे जन झाले तरच त्या दादे त्याची लागेना त्यानी हे एकोणी मुरबोडी आले धावणे मग ती दीक्षितांची सांगून दादा आपली लावली रावभरांनी चौरात कोर्णपणे झालं शूत मग ती जे सांगतील दीक्षित ते अमावन्य करीना मग दीक्षितांची निरोप पाठविला आम्ही येतो दर्शनाला पर परी आपण आम्हाला त्वरित निरोप द्यायचे ऐसे सांगता दीक्षित प्रति त्यावेळी काय बोलते आता पलटली तुझी मती तुझी त्वरित मागास निरोप कोपला तुझं ईश्वर जाईल राष्ट्र सर्वचनी ठेवी निर्धार निरोप तुझला दिला असे वाक्य सत्य झाले रावबाजीचे राज्य गेले ब्रह्मावरती राहिले परतंत एके समयी अकलकोटी दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी तेव्हा बोलले स्वामी येते आम्ही तया ते जाणीतो यज्ञ समारंभाच्या होत होते होतो घरी तूक वाढण्याची काम मगरी आम्हाकडे ताई होती महासिद्ध दीक्षित त्यांच्या वर्णी अल्पमृतं मुरगुडीभाल्ला दीक्षित मुरगोडी बाळाप येतं पुण्यस्थान जाणून ते एकला व्रतांत अकोलकोटी श्री दत्त ಶ್ರೀ ಅಕುಲ್ಕೋಟಿ ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥ ಭಕ್ತ ತಾನ ತೇತು ರಪು ಶ್ರೀ ಸ್ವಾಮಿ ಜಾನಕ ಭಕ್ತ ಸಮುದಾಯದ ಮಧ್ಯಾ ಗೂಡ ಶ್ರೀ ರಾಜಾ ದೇವ ರಾಜನ ಮುಸ್ತು ತೇಶು ಶ್ರೀ ಜಸ್ತು मध्याय अकरावा त्रिगणेशा आणि म मागिला द्यावर नेले बाळापा मुरगुडी आले पुणेस्थानी राहिले तीन रात्री येते ते कळलावर आता अंत अकोलकुडी साक्षात येतो रुपये श्रीदात परी मुरगुडीचे विप्र बाळापाचं सांगत गाणगापूर विख्यात महाक्षेत्री भीमा तिथे तेथे जाऊ मी बाई साहे अनुष्ठाने श्री गुरुस्वप्नी येऊन सांगत ते करावे मानवाला असे विचार निघाले ते तुझं तर केले गाणगापहून परमस्थावून ते बाळापा तेथे पातले स्थान पाहून आनंद पुन्हा सिंग सरस्वती पावले प्रेम भावन प्राप्तकाळी प्राप्त काळी उठवणे स्नान करून जप ध्यानी अडकून मागू तिथे सेवकांबरोबर मागून या मधुपुरी भोजन तरी संगमली पोटून तिथे माधे स्नान करून पुस्ता पुन्हा बसती जप असता वारस म्हणून संध्या स्नान करायला करून या संध्यावधन जप आणि नानस्मन रात्र पडतो पडतो ग्रामामध्ये येते सद्गुरू प्राप्ती करता गुरु गुरुसुद्धा कांदा शीतोज्ञची परवाना करता आनंद होती राह शीतनाचा होय त्रास अर्धकोटी उपस परिता याच्या औदास माणस नची आयराम सेवकेत राहत होते गणगापुरी त्यांनी देखून परी बाळा बोल तुम्ही भिक्षा घेऊन आहे ती यावी आमच्या समोर जे जे पडेल तुम्हाला कमी येते बरुजी hmm. बाळाशी मानवेले दोन दिवस तेच केले पोट भरून जेवले परी संकोच माणसे जाणी सोडले त्याच्या घरी मागून मधू करी जाऊन सगळं जुळ उत्कड आणून या बाहेर बैस नेते शेळीवर मग खाय भाकरी ऐसा नेहमी चालू ऐसे लोटले काही दिवसात शेर वर्षाचे झाले कृषी निशी तास सद्गुरु प्राप्ती लागली मी ना आपले पाकताना भोग भोगी दारून पाहू सद्गुरु चरण ऐसे पुणे नसते एक मास होता निशिती स्वप्न ती नेते मूर्ती येऊन की देते बाळापूजित सोय पंधरा दिवस गेल्यावर निद्रिस्त असा एक रात्री एक ब्राह्मण स्वप्न भितरी एवून अकोल कुठे सिद्धी देतो स्वामी रूपी लहान तर तेथे जाऊन येतो नाही तर कार्यचे आपण केले अनुष्ठान परिने ते न झाले पूर्ण आणखी हे काही दिन क्रम आपला चालवा मग कोणी एकही अवस्थेत बाळापा आले संगमाचे रक्षण रक्षा स्नान करा परतले स्नान करून सत्र आले त्या स्नावर तुसलता खाल होऊन वर्षा त्यासाठी त्यांनी न मारले नेते कर्म आटपले क्रम म्हणजे आले गेले भिक्षित आले त्या दिवशी रामाविरी बाप्पाला मिळाले गुरु बाळा तुसले अंतरी उत्तम अकोल कुठे जाव्या असे निघाले मग त्याच दिवशी उत्तम शकुन त्या अशी मार्गावर झाली चरण चाली चालून अकोल कुठे दुसरे दिननी बाळा पोहोचले नगरी रम्य देखील जेथे नरसिंग सर येऊ असते तिच्या सर्व आनंद भरला सर्वत्र त्या क्षेत्रचे महिमान नुमे अज्ञान प्रत्यक्ष जेवै कुंठभुवन स्वामी कृपेने झाली इथे श्री स्वामी चरित्र तना न कर करून स्रोते सदा परिशोध एक गोडा विदोडा श्रीभतो अध्याय बारावा वार दे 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 बारा दुर्णे दुर्णे श्री गणेशाने मकरराव जगुद्धार हरवाय भूभाव माराव मार परमेश्वर नाना होता धरीचे भक्तांकडून कुठे येथे रूपे प्रकट होते श्री समर्थ देची आणि बाळापाल कुठे कुणी नगरी पाहून दृष्टी आनंद पोटिण्याची माहिती त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेत यात्रा आली बहुत गर्दी जवळ झाली दर्शन खेळी साखर घेऊन ही हाती गर्दी माझे प्रवेश करते स्वामी सनिध पाहतले अजानुभाऊ सु स्वामी मूर्ती पाहून बाळापणे धावून दृढ चरण धरले येऊन या श्री श्रीचरणी सोडली मी ब्रह्मानंद माय फुट शोध ओटी घाती श्री समर्थ त्यावेळी पडली होते भूतळे उठून केली लीला एक विचित्र सर्व वृक्षांची अलिंगन दिले त्याने प्रेम करून बाळाची प्रेम याच्या कृतीने दावले त्यास एक जहागीरदार ते होते बिराडावर स्वयंपाक करून त्याला जाऊ दर्शन म्हणते जाऊनी स्वामींची अर्पण करावी नैवेद्याची अवश्य म्हणून ते बाळापत्य त्या समजे श्री समत असतील राजवाद नैवचन तिथे प्रश्न कोणाचा होईल मार्गावरून प्रतिसाखर भेराडावर आले ते नैवेद्य पण केले मग सारे पूजन नित्यप्राप्त काळ उठून घेऊन स्वामी दर्शन जपाला बसावे श्री शंकर उपस्थित त्याचे करावे पूजन येता आदित्य जपानुष्ठान पालकरी जोळी घेऊन श्री स्वामीजवळींनी मस्तक ठेवून जावे भिक्षकाने मागून या मदुखुरी मग यावे बिराडावर जी वेळेला भाजी भाकरी त्याने पोट भरावे द्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान असे प्रकार करून अकोलकोटी राहिले चोळपाली करून सेवेकरी भोवत जण त्यात सुंदराबाई म्हणून मुख्य होती त्यावेळी एके दिवशी त्यासी बाई आज्ञा करी ऐशी आपण श्री सेवेची खरच जावी आनंदी या कारणात तपासात भांडणी होती स्मिसेची ते अव्यवस्था होत असे हे बाळाने नाना नानायुक्ती योजने मोडून टाकलेली भांडण एकचित्त सर्व केले बाळापाची प्रेमळ भक्ती पाहून संतोष स्वामी प्रति दुरुट भाव धरून स्वयंवा करंदी ऐसे लोट आता काही दिवस बाळापाची शेरी असे आधी झाले रात्री शनिवारी भोग भोगीला काही दिन कागदाची पुढे बेड पडली ती फात उकळून विषय त्यात निघाली पूर्वी कोणी कृतज्ञानी बाळापासी यावे म्हणून विषय दिले कान आज पडले आज बाहेर स्वामी कृपेने आज गुप्त असे उदरे सद्गुरु सेवा त्याच्या करी व्हावी विकली लिखित विधीची प्रत्येक सोमवारी त्याची महादेवाची पूजा करून मग या परतून स्वामी सेवे खाणे हे पाहुणे एके दिवशी बाई विनवी समर्थाशी आपण सांगून बाळापाशी शंकर पूजन वर जावे तैशी आज्ञा प्रति एके दिन समर्थ करीत समर्थ करती परी बाळा विश्वास काय पडेल बाई बाईंच्या आग्रहावरून समर्थ दिली आज्ञा जाण ही नसेल सत्य पूर्ण विनोद केला निश्चय पूजा करणे उचित न करायची या सत्य याप्रिची चलित प्रश्न पाहत बाळापा एकच चेटी टीताय लागून जुलुनी पाहता वाजन ते माझे सर्व भ्रांती भेटली स्वामी सत्यमान ही बाणगड पाहिली श्रीपाद भट्टी श्रीपाद भट्टे एके दिवशी काय बोलती बाळापाची दारापुत्र सोडून देशी आपण येथे राहिला आपण आल्यापासून आमचे होते नुकसान आहे असे बोल बाळा किंवा झाला स्वामींनी मज आज्ञा द्यावी मी जातो आपल्या गावी परी तुम्ही युक्ती योजावी आज्ञा होईल श्रीपाद भट्टे एके दिवशी विचारले समर्थाशी कुलदैवताच्या दर्शनाची जावायची इच्छा बाळापा बाळा ऐकून समर्थ हास्यमुख काय बोलतो कुलदैवताचे दर्शन नित्य बाळापा करत असे श्रीपाद म्हणे बाळापाशी समर्थन देते आज्ञा सी ना, तरी टाकून चिठ्ठ्यांची आज्ञा द्यावी आपण त्याचे कपट न जाणून अवश्य म्हणे त्याच दिनी दोन चिठ्ठी लिहून उगंथ्याने टाकली चिठ्ठी आपल्या करी उचले भटी येथे राहून चाकरी करी यायची स्वामीची दृढ भक्ती बाळापाची येते कैस कसं श्री स्वामी श्रीराजा आदिराज योगिरा श्री समता महाराज नमस्ते ते स्वामी महाराजांची नित्य सेवा एक मा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जग झाला आणि नित्यसेवेमधील पहिलं दहावा अकरावा आणि बारावा अध्याय पण झाला तर आता गुरुचरित्र चरित्रष्ट्रीवल्लंत सदैव श्री दत्ता श्रीपाही देवादी देव भाव ग्रायकले शहारी सुखेते घोरा कष्टादुदुरास नमस्ते तन्नो माता तुम पिता दिपक्षम द्रा योग्स कुटुटुरुस्व तम सर्वस्मि प्रभु विश्वमूर्ते घोराक दुरानमस्ते पापव तक्या दि दैन भीती क्लच तो हराशो न दैन्य दाता रुक्ष इशार्थूते घोराकषादुदुरानमस्ते ನನಹಸ್ತ್ರ ವಿಧತ್ರಂತೋದೇವತ ಪೂರ್ವಾ ಗೃಹ ಪುನರತೆ ಘೋರಕಷ್ಟಾ ದೂರಸ್ನ ಮಸ್ತೆ ಧರ್ಮ ಸನ್ಮದೇವೀಂಚ ಸತ್ಸಂಗಾಹಿ ದೇಹ ಮುಕ್ತಿಂಚ ಭಾ ಸಕೀರ್ಲಾತಿ ನಂದಮೂರ್ತೆ ಘೋರಕಷ್ಟಾ ದೂರಸ್ನಾನ ಮತ್ತೆ ಶ್ಲೋಕ ಪಂಚಕೇತೃದ್ಯೋ ಲೋಕಮಂಗಲವರ್ಧನ ಪ್ರಪಟ್ಯ ಭಕ್ತಪ್ರಿಯೋ ಶ್ರೀಮಂತಪರಿಹಂಸಕಾರ್ ಶ್ರೀಮಂತ ವಾಸು ದೇವನಂದ ಸರಸ್ವತಿ ತೆಂಬ ಸ್ವಾಮೀವಿಚರಿ ಘೋರಕಷ್ಟೋದ್ಧಾರೂ श्रीपाद श्रीवल्लन्त तस्वं सदैव श्रीगता श्रीपाहि देवादिदेव भावग्राहक्लेशहारी सुकीर्ते घोराकष्टादु दुरस्मानं नमस्ते तन्नो मातत् पिताधिपत्सं द्राता यो भक्षीमकृगुरुसं तं सर्वस्वै प्रभुविश्वभूर्ते घोराकष्टादि दुरास्मानमस्ते पापतापव्याधिमादिञ्च दैन्य भीतिक्लेशतो हराशो न दैन्यं दातारु इक्ष इषार्तजुते घोराकष्टादु नमस्ते स्त्रा तना विधात भ्रता तंतो देवतं शरण्योकर्ता पूर्वाणी गृह पुनराते घोराकष्टादुदुरा नमस्ते धर्मंची प्रीतीसर्मदेवींची भक्तींसंगा हि दे मुक्तींची मुक्तीं भावासी लाती नंदमूर्ते घोराकष्टादु दुरास नमस्ते श्लोक पंचकमेद लोकमंगलवर्धन प्रपट्य भक्त दत्त प्रयोजन येतील श्रीमंत पर्यंत सचार श्रीमत्वासुदेवंद सदस्य स्वामी विचलित गोरक शद्धान संपूर्ण श्रीपादश्रीवल्लम तस्व सदैव श्रीरता श्रीपाही देवादिदेव भावग्राह क्लेश हरी सुकीर्ते घोरा कष्टादुरस्मान नमस्ते तन्नो माता तम पिताधिपत्सम भ्रातयो वृक्षमकुरुषम तम सर्वस्व प्रभु विश्वमूर्ते घोरा कष्टादुरस्मान नमस्ते पाप तापव्यादिमादींच दैन्य भीती क्लेश तो हरा शून दैन्यम दाता वृक्ष ईशाजूते घोरा कष्टादुरस्मान नमस्ते नान्य हस्त्रातना विधाता निभ्रांता तंतो देवतन शरण्यो कर्ता कौरवा पुनराते घोरा कष्टादुरस्मान नमस्ते धर्मींच प्रीतीसन दींची भक्तींसत्संगा हि देखी मुक्तीं भावासीलांदमूर्ते घोराकष्टा पुरास श्लोक पंचकमे लोकमंगलवर्धना प्रपटते भक्त असे दत्त प्रयोजन इथे श्रीमंत परीहंसार्य श्रीमंत वासुदेवनंद सरस्वती टेंदी स्वामी विचलित घोरकष्टधारन संपूर्ण வம்பரா திபம் திங்க வல்லவதி திங்க வல்லவதி திங்க சிபிபரா மகேஷ் பாபதி दिगम्बररा दिगम्बर श्रीपादवल्लभ दिगम्बरं दिगम्बरा दिगम्बरा श्रीपादवल्लभ दिगम्बरा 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 श्रीपादव दिगम्बरा गम् महाविष्णु महेश्वरा श्रीपादरा